जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे शिरवळ, तालुका खंडाळा येथे अध्यक्ष केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे शिरवळ मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मोजे शिरवळ मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कळंबीचा चिमण्या व रायना सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, द्वारलीचा हरण्या 622 व स्वराज आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व पृथ्वीदादा खुटवर यांचा बैजा आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा साम्राज्य व बासरी आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व शिरवळकरांचा रामा आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.